नमस्कार, सिंपल रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे स्वागत. तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे, कटलेट. कटलेटसाठी आपल्याला लागणारे साहित्य: ब्रेड, टोस्ट, वाटाणे, बटाटा, शिमला मिरची, कांदा, लसूण, आले, जिरा, लिंबूचा रस, टोमॅटो सॉस, चाट मसाला, मिरची पावडर, हळद, मीठ आणि तेल. आपल्याला कडक ब्रेड किंवा टोस्ट घेऊन बारीक करून घ्यायचे आहे ब्रेड क्रमसाठी. हे बाजारातसुद्धा ब्रेड क क्रम आपल्याला तयार मिळतो किंवा मिक्सरमधूनसुद्धा आपल्याला तो बारीक करून घेता येते. त्यानंतर त्यासाठी मी नरम ब्रेड घेतलेले आहे, एक बारीक चिरलेला कांदा, एक शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, तर उकडलेले वाटाणे घेतलेले आहेत, तीन बटाटे उकडून घेतले आहे, चार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि सोबतच थोडंसं आलं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका वाटीत लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. थोडासा चाट मसालासुद्धा आपल्याला त्यासोबत घ्यायचा आहे. सोबतच टोमॅटो, आलं, लसूण याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर चला मग आपण करूया कटलेट. गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे, त्याच्या त्यामध्ये थोडंसं तेल घालायचे आहे, त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शिमला मिर्च घालायची आहे. शिमला मिरची परतून घेऊया, सोबतच लसणाची पेस्ट घातली आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये एक चम्मच धनिया पावडर आपल्याला घालायची आहे, एक चम्मच तिख तिखट घालायचे आहे, सोबतच हळदसुद्धा घालायची आहे. अर्धा चम्मच मी हळद टाकलेली आहे. थोडासा चाट मसालासुद्धा आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकदा परतून घेऊया. त्यामध्ये आता जे उकडलेले बटाटे आहे ते आपल्याला कुस्करून घालायचे आहे. सोबतच वटा वाटाणेसुद्धा त्यामध्ये घालायचे आहे. हे आता सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एक वेळेस परतून घ्यायचे आहे. आता नरम ब्रेड घेऊन आपल्याला त्याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत किंवा काठ आहे ते आपल्याला एका सुरीने कापून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा कापायच्या आहेत.
आणि एका गंजामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये बुडवून आपल्याला काय करायचं आहे तर त्यातील पाणी पिळून घ्यायचे आहे आणि ते आपल्या मिश्रणात घालायचे आहे. पाच सहा ब्रेड मी त्यामध्ये घेतलेले आहे. त्यामध्ये जो आपण लिंबूचा रस घेतलेला आहे तो त्यामध्ये कालवायचा आहे. सोबतच अर्धा चमच मीठ घातलेले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आता पूर्ण हे मिश्रण आपलं एकजीव करून घ्यावे. चांगलं हे मिश्रण स्मॅश करून घ्या आणि याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे आहे. सोबतच त्यामध्ये मी टोमॅटो सॉससुद्धा घातला आहे. पुन्हा हे मिश्रण कालवून घ्यायचे आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे लांबट गोल आकारात गोळे बनवायचे आहे. तुम्ही वेगवेगळ्या आकारानुसार सुद्धा हे बनवू शकता. आता हे गोळे आपल्याला ब्रेड क्रम्बमध्ये बुडवायचे आहे आणि गॅसवर तवा ठेवून गरम करून त्यावर थोडंसं तेल घालून त्यावर घालायचे आहे आणि आजूबाजूने तेल घालायचे आहे. आपल्याला हे तळायचे नाही, फक्त शॅलो फ्राय करायचे आहे. चला तर मग परतून घेऊया. पहा, छान कर खरपूस भाजल्या जात आहे. पहा तर ही रेसिपी लहान मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा आवडेल. अशा प्रकारे आपले हे कटलेट टोमॅटो सॉसबरोबर सर्व करायचे आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Simple Recipe या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच साध्या सोप्या घरगुती मराठमोळ्या रेसिपी पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर पाहत राहा.